हॅलो गाईज, मी बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ टाकले नाही, कारण की माझी आजी बिमार होती, नंतर माझी आई वारली, म्हणून लई दिवसापासून मी व्हिडिओ बनवले नाही, कारण मी टेन्शनमध्ये होतो आणि माझ्याजवळ वेळ बी नव्हता व्हिडिओ बनवायचा.
हाव लय सिरियस होते आहे ना हो? किती बेजार झालो आपण.
हा, वैसून तर चांगलंच होतं की माझी सासू बिमार आहे म्हणून.
हाव दा
आता इथून पुढं मी रोज व्हिडिओ बनवीन आणि रोज टाकेन. तर गाईज, मी आईचा दवाखाना लई केला होता. डॉक्टरनं बी मला सांगलं होतं की तुम्ही किती खर्च करा, काय फायदा नाही. मला सर्व सांगलं होतं डॉक्टरनं, तरी पण मी घरी नव्हतं सांगलं, कारण म्हणलं घरचे माझ्या बहिणी आहे, त्या टेन्शनमध्ये येतील, म्हणून मी कोणाला सांगलं नव्हतं. तरी पण दवाखाना चालूच होता, पण आईला दमाचा प्रॉब्लेम होता.
श्वास घ्यायला लय तकलीफ होत होती आहे ना हो?
हा,
श्वास नव्हता घेतल्या जात त्याला दमामुळं.
आभाळ आल्यावर जास्त तकलीफ होत होती आईला,
लय कटाळल्या होत्या त्या त्याच्या दुखाला, श्वास घ्यायला तकलीफ असल्यामुळं.
कारण आता दिवाळीच्या टायमाला तर रात रातभर झोपत नव्हती आई, उठून बसायची, असं बरं वाटन, मग म्हणायची नाही मी झोपते, झोपल्यावर बरं वाटन, पण झोपही येत नव्हती आईला, एवढी तकलीफ आहे.
तुम्ही पण झोपत नव्हते ना रात्रात,
नाही,
अख्खी नाईट जागायचे.
मी पण झोपत नव्हतो काही.
तकलीफ हाव तक
मी, माझी बहीण दोघं आम्ही बसूनच राहायचो, म्हणून मी व्हिडिओ बनवले नाही, कारण बऱ्याच दिवसापासून मी व्हिडिओ नाही बनवले. असा अधूनमधून वैसूच्या व्हिडिओमध्ये येत होतो मी कधी कधी, पण मी नाही बनवलं.
नाही तवा ते दुखायच्या आधी अं, बनवत होतो आपण, आणि नंतर तुम्ही इथं घरीच होते,
हा, हो,
नंतर नव्हते आले तुम्ही एवढे.
नाही,
आत्या बिमार होत्या तवा.
जास्त सिरियस झाल्यावर मग व्हिडिओच नाही बनवले,
हा नाही
कारण की माणूस टेन्शनमध्ये असल्यावर व्हिडिओ बनवू बी नाही वाटत काय,
नाही.
कारण की जिंदगीमध्ये काही असलं चालतं, पण दवाखाना नाही पाहिजे माणसाच्या जीवनात.
कारण मग अर्धी असली माणूस सुखानं अर्धी भाकर हसून खेळून खाते, पण घरामध्ये दवाखाना असला ना तर माणूस ना जेवत ना हसून खेळून राहत, टेन्शन मध्येच असतो कोणचा बी माणूस. कारण दवाखानामध्ये लय बेकार काम आहे दवाखान्याचं.
दिवाळीला ह्या दिवाळीला दोन तीन दिवाळ्या झाल्या आपलं तसंच चालू आहे.
हा
भैयाचा हात मोरडा होता, तो दवाखाना आपला दिवाळीच्या टायमाला चालूच होता.
हा हम्म
काही ना काही चालूच आहे.
नाही तसं तर जिंदगी आहे म्हणा, जिंदगीमध्ये सुख दुःख तर येत राहते, त्याच्यात काही हे नाही म्हणा.
हा
पण मोह म्हणणं आहे की बुवा कोणाला बी दुःख नसू नये काय, पण जिंदगी आहे, जिंदगीत दुःख तर येणारच आहे एवढं तेवढं.
हा.
माणूस कसं आहे टेन्शन मध्ये थोडा असलं
आता तर तुम्हाला आई बाबा पण नाही राहिले,
नाही.
दोन्ही नाही राहिले. एक होत्या तुमच्या आई तर बरं वाटत होतं, आता दोन्ही पण नाही.
हम्म नाही,
ज्याला आई बाबा नसली त्यालाच कळतंय दुःख कसं असतंय तर.
खरी गोष्ट आहे.
हम्म. बाप जर वारला आणि माय असली तर तेवढंच बरं वाटतंय, आहे का नाही?
हा हम्म. पण तसं काय नाही, कारण की जे माणूस समजा दुनियामध्ये आलं त्याला एक दिवस जाणंच आहे,
जाणं आहे पण दुःख किती होतंय वा,
कोणी असो. दुःख तर होतंयच ना, काय काय
दुःख लय होतंय.
दुःख कोणाला बी होत काय,
हम्म.
पण आता शेवटलं तरी बी जिंदगी, कारण माणूस दुनियात आला तर त्याला एक दिवस जाणं जरुरी, मग ते कोणी बी असो. आपल्याला बी एक दिवस जायचंच आहे. पण मला वाटतं की जिंदगी माणसानं कोणी बी असो हसून खेळून जगून टाक, कारण की आपली जिंदगी डबल आपल्याला भेटणार नाही, कधीच नाही भेटणार. वैसूला चांगली रीती माहिती आहे, मी कधी टेन्शन मध्ये राहणारा माणूस नाही.
नाही.
कारण मी वैसूला बी सांगतो की वैसू जिंदगी एकदा भेटणार आहे, डबल भेटणार नाही, म्हणून टेन्शन घ्यायचं नाही कधी. हसून राहायचं, खेळून राहायचं, आपल्या मनाला वाटन तसं राहायचं,
हाव, नाराज नाहीत राहत ते कधी.
कोणी काही म्हणू, आपल्याला जसं जगायला आवडतंय ना माणसानं तसंच जगलं पाहिजे. आणि मी तसाच जगतो, कारण की मला माहिती आहे की एकदा डबल जिंदगी भेटणार नाही गेल्यावर. ही आपल्याला भेटली माणसाची जिंदगी आणि माणसासारखंच जगावं, नाही तर काय जिंदगी आपली माणसासारखं जगायचं जनावरासारखं ते पण मला नाही आवडत.
कारण कितीक लोक असे माणूस तर आहेत पण जगतीन जनावरासारखं. तर गाईस, व्हिडिओ जर आवडले तर लाईक करत जा, चॅनलवर नवीन असले तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत राहा, सपोर्ट करा. कारण मी आता रोज व्हिडिओ टाकणार आहे. इतक्या दिवसापासून मी टाकले नाही व्हिडिओ.
आता तुम्ही जेवण गिवण करा जावा, नाश्ता पाणी करायचा, काम करावं लागतंय. काम नाही केलं तर धकन कसं आपलं, तर मग खाल्लं तवा ताकद येते कामाला.
बरोबर. नाही नाही खातो तर खरी ना मी, कारण उपाशी थोडा उपाशी थोडा राहतो.
कुठं खाऊ राहिले तुम्ही आता? जेवण गिवण करायचं, सकाळी कामावून आलं तर नाश्ता करायचा. नाश्ता करत नाहीत काय नाही, मग कमजोरी आली तर बिमार पडन तर खर्च कोण लावून, मग तुम्हीच एकटे आहेत काम करणारे.
करतो तर नाही नाही जेवतो तर खरीच ना होत.
मेन माणूस घरातलं बिमार पडलं तर मग कसं वाटतंय ते?
नाही बिमार नाही पडत म्हणा मी. जेव
दुःख सुख काय विचारून थोडं येतंय, तर मग कमजोर झालं तर लय दवाखाने करावं लागते. त्याच्यामुळं मग तुम्ही जेवण गिवण करायचा टाइम, हे म्हणणं आहे. मग बाकी काय नाही
<laughs> जेव जेवण तर करतोच ना मी टायमावर.
करत नाही. तुम्हाला कामाला गेल्याशिवाय घर कसं धकन मग आपलं? दर दिवस कामाला जावं लागतंय तुम्हाला, म्हणून मग नाश्ता पाणी करायचा. दुपारा आलं तर जेवण करायचं, तुमचा दोनचा टाईम आहे. नाही तुम्हाला धकत तर निद्यांची एखादी पोळी खायची,
खातो तर खरीच ना,
हे म्हणणं आहे.
खातो तर खरीच.
तुम्ही खाल्ले असते मी म्हणले असते तुम्हाला? खातच नाही तुम्ही. जेवण गिवण करायलाच पाहिजे. नाही मन लागलं तर तुमच्या बहिणीला फोन लावायचे,
लावतो ना, कालच आला होता मायडीचा फोन मला.
माय बाबाला लावायचा, माय आईला लावायचा, मग करमतंय.
सगळ्याला बोलतो ना मी, सगळ्याला फोन लावतो.
हम्म. हा, मग जरसक मन लागतंय.
मला बी सगळे फोन करते.
हम्म.
मी मायडीला खेळता आपल्या काल फोन मायडीचा आला होता,
हा
सांगू लागली म्हणे दादा जेवण कर जा. म्हणलं बरं, कारण तिचा बी लय जीव होता ना, है ना.
हा. आता चहा पाणी करू का तुम्हाला? टमाट्याची चटणी आणि भाकर करते चहा सोबत खायला.
हा बरं, तो आपल्याला चहा.
हम्म. मी केला
हा आता माझ्यासोबत नाही भेट का डबल.
तुमच्या सोबत पिईन ना थोडा.
हम्म
हम्म.
तू माझ्यासोबत तू माझ्यासोबत चहा प्यायला तर मग मलाही पिऊ वाटतो ना, असं आहे ना, मग एकल्याला नाही पिऊ वाटत.
आता तुमचाच पिईन ना तुमच्या सोबत मी चहा.
हम्म.
हम्म. हरसूबायाचं आवरून दिलं.
हा
आज तो गेला नाश्ता गिष्टा करून, टिफिन बनवून द्या जाय म्हणे मम्मी, मै शाळेत मै मित्र म्हणतेत म्हणे टिफिन गिफिन बनवून द्या जाय.
हा
म्हणलं देईन आता टिफिन बनवून. तर तो म्हणतोय मला पाच वाजताच मग पाणी पाच वाजायच्या आत गरम झालं पाहिजे, असं म्हणणं आहे त्याचं.
तर मग सकाळी उठून द्यायचं ना पाच वाजता त्याला.
पाणी गरम करून उठवायचं तर मी का झोपाव का नाही मग, असं म्हणणं आहे त्याचं.
पाच वाजता नाही, पाच वाजता उठून तू पाणी ठेवलं तरी बी त्याला सव्वा पाच वाजता जर उठून दिलं तरी चालतंय ना. मी सांगतो ना त्याला.
लवकर उठा जाय म्हणे, तरी साडेपाच वाजता उठते मी, त्याला पाणी ठेवते
किती वाजता?
साडेपाच वाजता.
तो म्हणला ना तुला पाच वाजता उठवायचं तर पाच वाजता उठव ना, नाही तर मी उठवतो ना पाच वाजता.
अय किती अंग उरलंय, काहीतरी लावायला आणा ना हे.
कारण ये रे बी मी पाच साडेपाच वाजता तर मी जातो कामावर.
थंडीनं किती हातपाय झाले ती रे तडतड. काय आणावं लागतंय आता लावायला.
तडतड. हा,
हम्म
ते तू लावत होती ना, ते तुझ्याजवळ डब्बा होता कोणता, काय म्हणते त्याला?
संपला ते, गावाकडेच संपला ते.
काय काय म्हणते त्याला?
कान पण तडतड झाले ते,
अरे ते लावत होती त्याला काय म्हणते?
केस पहा केवढुले झाले सगळे चालले.
हम्म. अरे काय तू बी ते घेऊन बसली की असं चालले ते हे चालले मला. हा, तुला मी काय म्हणायला लागलो त्याचा तर जबाब दे ना तू,
काय
की काय लावत होती हातापायाला?
तुम्ही आणली होती ती बाटली, काय नाव होतं तिचं?
मला काय माहित. व्हॅसलीन काय म्हणते तू?
हा तीच होती वाटते, तीच होती.
हा आहे ना, व्हॅसलीनच म्हणतात ना तिला.
हम्म
ती आणायची का?
हम्म हो.
हम्म? तरी थंडी एवढी काय आहे ना म्हणा, आता दोन दिवस पासून जरा आज कमी आहे.
जर्किन घालता आणि थंडी मई फाटली आता.
ते सकाळी पाच वाजता गेलो होतो म्हणून घातली होती ना मी. पाच वाजता जास्त लागते जरा थंडी.
मला आणावं लागती एक आता जर्किन.
काय? बरं बरं, काय नाही, केव्हा आणायचं सांग उद्या?
तुमच्या मनानं आणा जेव्हा आणायची तेव्हा.
हम्म.
हम्म तुम्हाला जसा येळ भेटला तसा.
तशीच आणायची का जी पहिली होती तशी?
नाही ते सुटर नाही आणायचं मला आता.
मग
अशी आणा तुमच्या आणि मस्त टोपी गिपी लगे अशी.
अशी
हा लेडीजची.
लेडीजची? बरं, लेडीजची भेटते का अशी?
छकुल नव्हती घेतली का ती मी?
हा बराबर,
हम्म
चांगलं आहे ना,
हा
चांगली ही बाई ही अशी.
तुमची मस्त आहे ती. हम्म ती चांगली आहे. छकूची चांगली निघली आपण नेलेली.
हा.
हम्म. आता नाश्ता गिष्टा करून देते आणि मग स्वयंपाक पाणी करावं लागन. हम्म. आता दर दिवस हेडो टाका जा मी.
हो ना, टाकणार आहे ना दर दिवस व्हिडिओ.
पण तुमचे येऊ झाले कट्टे तो एवढी मेहनत करा ना, आहे का नाही? काहून कट्टेत तर हमेशा हमेशाच कटत राहायला लागलेत.
काय माहित, ते माहित नाही.
मग उलास येत नाही हेडो काढणार आलं पण, आहे का नाही?
कटू दे ना, तुला माहित नाही का मी हार मानणारा माणूस नाही म्हणून.
हार जिंदगीत माणसानं मानायचीच नाही कधी.
हम्म.
<laughs>
तर बार बाय गाईज, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय, भेटू पुढच्या व्हिडिओत.